पाटील साहेब यांना पाठिंबा दिला असल्यामुळं की का वागले याचं मला सुद्धा आश्चर्य वाटते. कारण आता हे काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट पाहिजे आहे, त्यानिमित्तानं काही खोक्यांचं राज्य आहे, खोकेवर एखादा खोका मिळाला असला तर जाऊ.
त्यांच्या वेगळ्या भूमिकेचा परिणाम या तुमच्या पक्षावरती किंवा पक्षीय कामगिरीवरती काय होईल काय? मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. विधानसभेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. आता थंडीचे वातावरणसुद्धा राजकीय आरोप प्रत्यारोपामुळं वातावरण गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर राधानगरी विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होणार आहे, पण प्रामुख्याने खरी लढत ही महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांमध्येच होणार आहे. महायुतीचे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर आणि महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार के.पी. पाटील यांच्यामध्ये आता रस्सीखेच दिसते आहे. सुरुवातीच्या टप्प्यात ही निवडणूक आबिटकरांना वनवी वाटत होती, परंतु आता महाविकास आघाडीकडून जोरदार शर्तीचे प्रयत्न सुरू असल्यामुळं ही निवडणूक चुरशीची, ईर्ष्येची आणि चर्चेची होणार आहे यात शंका नाही. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता गटातटांना, पक्षांना महत्त्व आलेलं आहे. जास्तीत जास्त गटांचा, पक्षांचा फायदा घेण्यासाठी दोन्ही बाजूचे उमेदवार प्रयत्न करताना दिसून येत आहेत. आणि त्याच अनुषंगानं काल राधानगरी तालुक्यातील त्याच अनुषंगानं जनता दल सेक्युलर या पक्षाची जिल्हास्तरीय मीटिंग काल झाली आणि त्या बैठकीत महाविकास आघाडीचे उमेदवार के.पी. पाटील यांना पाठिंबा देण्याचं त्यांनी जाहीर केले. या जनता दल सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष वसंतराव शंकरराव पाटील कंथेवाडीकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. साहेब नमस्ते.
नमस्ते.
साधारण जी तुमची जिल्हास्तरीय बैठक झाली होती परवा, त्याच्यामध्ये निर्णय काय झाला?
सध्याची परिस्थिती महाविकास आणि महायुती आघाडीचा जर विचार केला तर जनतेचे प्रश्न जटिल झालेले आहेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे, स्त्रियांच्यावरचे अत्याचार वाढलेले आहेत, बेकारी वाढलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जनता दल हा नेहमी जनतेचे प्रश्न घेऊन शंकर धोंडे पाटलांच्या काळात अनेक प्रश्न घेऊन लढाई केलेल्या आहेत आणि त्यामुळं आम्हाला या निवडणुकीमध्ये जनतेचे प्रश्न कोण सोडवेल किंवा डाव्या पक्षांचे विचार कोण करेल किंवा जनतेच्या प्रश्नाला प्राधान्य देणारा आघाडी कोणती आणि आमच्या विचाराशी शंकर धोंडे पाटलांनी हा समाजवादी विचार या जिल्ह्यामध्ये रुजवला आणि हा समाजवादी विचाराशी जवळीकता असणारे लोक कोण आहेत याचा विचार करून आम्ही महाविकास आघाडीला या पाठिंबा दिलेला आहे. लोकसभेला सुद्धा आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता आणि या तालुक्यामध्ये शाहू महाराज प्रचंड बहुमताने निवडून आलेलं आपल्याला माहिती आहे. आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा निश्चितपणे सगळे डावे पक्ष जे शेका पक्ष असेल आणि कम्युनिस्ट असतील, सगळे डावे पक्ष आणि ह्या सगळ्यांनी के.पी. पाटील साहेब यांना पाठिंबा दिला असल्यामुळं के.पी. पाटील ही प्रचंड बहुमताने निवडून येतील याबद्दल मला शंका नाही.
तुमची जी जिल्हास्तरीय बैठक झाली त्यामध्ये तुमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते का?
हो, सर्व कार्यकर्ते उपस्थित होते आमच्या बैठकीला.
हा प्रश्न विचारायचं कारण म्हणजे काय आहे की आज काहीतरी त्या तुमच्या पक्षातीलच एक कार्यकर्ते किंवा तुमचे सहकारी विठ्ठलराव खोराटे यांनी महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्याची बातमी काहीतरी बाहेर पडलेली आहे. त्या निमित्तानं हा प्रश्न विचारला, नेमकी काय भूमिका असणार आहे? त्यांना हा माहिती नव्हतं किंवा काय त्यांनी पक्षविरोधी भूमिका घेतली असं वाटतंय का?
काल जी बैठक झाली आमची पक्षाची, त्या पक्षाच्या बैठकीला विठ्ठल खोराटे आणि त्यांचे सगळे सहकारी हजर होते. आणि ज्यावेळेला आम्ही ही सगळी महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याविषयीची भूमिका मांडली, कोणाला तरी कॉन्ट्रॅक्ट मिळायला पाहिजे, कोणाला तरी रस्ता पाहिजे, कोणाला तरी देऊळ पाहिजे, अशा विचारानं ही लढाई नाही आहे. ही विचाराची लढाई आहे आणि जनतेच्या प्रश्नावर करणारी सगळी लढाई आहे. आणि ही पार्श्वभूमी ज्या वेळेला मी लोकांच्या पुढं मांडली, जमलेल्या सर्व लोकांच्या पुढं मांडली, त्यावेळेला सर्व लोकांनी आपला पाठिंबा हा महाविकास आघाडीला द्यायचा आहे अशा प्रकारची भूमिका घेतली. पण या बैठकीमध्ये विठ्ठल खोराटे काही बोललेले नाहीत किंवा त्यांचे कोणीही सहकारी या बैठकीमध्ये त्यांनी विरोधही केला नाही, काही ते उठून गेले त्यांनी. आणि मग त्यांनी नंतर आता काय केलं मला माहीत नाही आणि असं का केलं हे सुद्धा मला माहीत नाही. कारण या शिवाजीराव खोराटेंचा आणि शंकर धोंडेंचा वारसा चालवायचा म्हटलं तर डाव्या चळवळीशी संबंधित हा आमचा पक्ष आहे आणि आतापर्यंत ह्या अशा लोकांच्या प्रश्नासाठीच आम्ही अनेक लढे केलेले आहेत. मग ते विजेच्या प्रश्नासाठी असेल, शेतकऱ्यांना हे मिळावं म्हणून पेन्शन मिळावं म्हणून असेल, अनेक प्रश्न हे जनतेच्या प्रश्नावर सोडवण्यासाठी आम्ही आंदोलने केलेले आहेत. आणि मग ते असे का वागले याचं मला सुद्धा आश्चर्य वाटते. कारण आता हे काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट पाहिजे आहे, त्यानिमित्तानं काही लोक तिकडे जाण्याची शक्यता असं मला वाटते. कारण काल त्यात मी काही लोकांनी मांडलं. आणि आता काय खोक्यांचं राज्य आहे, खोकेवाल्यांचं राज्य आहे महाराष्ट्रामध्ये, त्यामुळं काय एखादा खोका मिळाला असला तर जाऊ तिला, मला त्याबद्दल काय म्हणत नाही.
अच्छा, आता मला काय म्हणायचं होतं की पक्षामधील जे मतभेद असायचे ते काँग्रेस, राष्ट्रवादी, आता अलीकडे शिवसेना, ह्या सगळ्यांना त्याची हे लागली, म्हणजे काहीतरी थोडक्यात काय ते ह्यातनं संसर्ग लागला त्यांना. परंतु डाव्या विचाराचे जे पक्ष आहेत, जनता दल असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, हे अजूनही कुठेतरी बाजूला वाटत होते. पण कालचा जर प्रकार बघितला तर ते सुद्धा त्याच प्रवाहात निघाले की काय असं वाटतंय.
आता लोकांची आणि नेत्यांची प्रवृत्ती बदललेली आपण बघतो आहोत. आता प्रत्येकाला स्वतःचा फायदा पाहिजे आहे, जनतेच्या प्रश्नावर लढायची कोणाचीही तयारी नाही. आम्ही सातत्यानं जनतेच्या प्रश्नावर लढाईसाठी प्रयत्न करतो आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे, दिल्लीला जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, या आंदोलनाचं कोल्हापूर जिल्ह्यातलं राधानगरी तालुक्यातलं नेतृत्व आम्ही पुढाकार घेऊन राधानगरी तालुक्यामध्ये ते आंदोलन आम्ही चालवलं. ज्या ज्या वेळेला अनेक वेळा MSEBवरती आम्ही मोर्चे काढले वीज दरवाढीबद्दल. आता बघितलं तर दर महिन्याला विजेचे दर वाढत आहेत, महागाई किती वाढलेली आपल्या डाळीचे तेलाचे दर बघितले तर सर्वसामान्य माणसाला जगायची अवस्था अवघड झालेलं आहे. आता महिलांना खरं म्हणजे 1500 रुपयाची घोषणा केली आहे, आता कोण 2100 करतोय, कोण 3000 करतोय, पण महिलांना सन्मानानं जगण्यासारखी परिस्थिती निर्माण करायला पाहिजे असं मत आहे. मुळात ही आता ज्या या योजना आलेल्या आहेत, या योजना ह्या लोकांना आळशी बनवणाऱ्या योजना आहेत. भविष्यामध्ये आपली शेती आणि उद्योगधंदे बंद पडतील काय अशी मला भीती वाटते. लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, बेकारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि सन्मानानं जगता आलं पाहिजे, अशा प्रकारच्या योजना असल्या पाहिजेत. आज राज्यावरती लाखो कोटीचा बोजा आहे. ह्या बोजाचं, या कर्जाचं व्याज फेडण्यामध्ये पैसे जास्ती पैसे जाणार आहेत आणि भविष्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार भागवायला पैसे राहतील का नाही अशा प्रकारची शंका माझ्यासारख्या ह्या निमित्तानं वाटते. ज्या योजना जाहीर करायच्या त्या योजना भविष्यामध्ये काहीतरी उत्पादन वाढ झालं पाहिजे अशा प्रकारच्या योजना असल्या पाहिजेत. आता फुकटचं धान्य दिलं जातं आहे, गावामध्ये किमान 80% लोकांना हे धान्य मिळते, जे पात्र आहेत त्यांना मिळायला पाहिजे माझं म्हणणं आहे. पण अपात्र लोकांनासुद्धा ज्यांच्याकडं अमाप संपत्ती आहे अशा लोकांनासुद्धा हे दिलं जाते आणि अशी प्रलोभनं दाखवून मतं विकत घ्यायचा प्रयत्न या महायुती सरकारनं केलेला आहे. त्यामुळे या महायुती सरकारचा निषेध करून मी महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा आम्ही निर्णय घेतला आहे.
आणि शेवटचा प्रश्न आहे साहेब, तुमचे जे सहकारी आहेत विठ्ठलराव खोराटे आणि जिल्हाध्यक्ष या नात्यानं विचारतो तुम्हाला, म्हणजे तुम्ही जनता दल सेक्युलरचे जिल्हाध्यक्ष आहात, त्या निमित्तानं तुम्हाला प्रश्न विचारावा असं वाटतो की त्यांच्या या निर्णयाचा, त्यांच्या वेगळ्या भूमिकेचा परिणाम या तुमच्या पक्षावरती किंवा पक्षीय कामगिरीवरती काय होईल का, किंवा येणाऱ्या येऊ घातलेल्या निवडणुकीवर सुद्धा?
नाही, फारसा परिणाम होणार नाही. काही लोक आता त्यांनी राधानगरी संघाच्या कर्मचाऱ्यांना जबरदस्तीने यायसाठी फरमान सोडलेलं आहे, त्यासाठी सुद्धा मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे. जे आता हमाल असतील किंवा क्लार्क असतील ही भिवून त्यांच्याकडे जातात, ते माणसं त्यांच्याबरोबर आहेत असं नाही, पण या राधानगरी संघाचा उपयोग ह्याच्यासाठी ते करतायत. आणि मला अनेक कर्मचाऱ्यांचे फोन आले किंवा आम्हाला असं असं बोलवलं, आम्ही काय करू, तेव्हा ह्या सत्तेचा उपयोग करून माणसं नाहीत पण हे कर्मचाऱ्यांना तिथं बोलवून घेऊन मोठा मेळावा घेतला असं त्यांना दाखवायचं आहे. त्यामुळं माझ्या माहितीप्रमाणे अनेक लोकांनी मला फोन करून सांगितलं आम्ही तुमच्याबरोबर, आम्ही तिकडे गेलो तरी आम्ही तुमच्याबरोबर आहोत, अशा प्रकारच्या भावना लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळं फारसा परिणाम होईल असं मला वाटत नाही. जनता दलाची भूमिका ही आणि लोकांना पसंत पडलेली आहे आणि त्या लोकांच्यातनं चर्चा करून मी हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं काय फार फरक पडतो असं मला वाटत नाही.
धन्यवाद साहेब. आताच आपण जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव शंकरराव पाटील कंथेवाडीकर यांची भूमिका आपण जाणून घेतली. त्यांनी जनता दलाचे जे विचार आहेत, जे सामाजिक प्रश्नांसाठी, मूलभूत प्रश्नांसाठी लढणारे जे विचार आहेत, त्या अनुषंगानं आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यासाठीच आम्ही के.पी. पाटील यांची उमेदवारी पुरस्कृत केलेली आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी आमचे एक सहकारी यामधून बाहेर गेले असले तरी त्यांच्या या वेगळ्या भूमिकेचा परिणाम आपल्या पक्षावरती होणार नाही किंवा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवरती होणार नाही असा आत्मविश्वास त्यांनी दाखवला आहे. अशाच अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. आपण पाहत राहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.